नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं रक्ताभिषेक आंदोलन करणार, संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी सलग पाठपुरावा, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. गेली सलग पाच वर्षांपासून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक व्हावे यासाठी सतत पाठपुरावा सुरू आहे. या स्मारकासाठी वेळोवेळी वेगवेगळी आंदोलनं आणि पाठपुरावा यामुळे जवळपास दीड कोटी रुपये इतका निधी या कामासाठी मंजूर झाला असून या स्मारकासाठीचा प्रस्तावित सरकारी जागेत असलेले खाजगी अतिक्रमण काढण्यासाठी महसूल प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करून अतिक्रमण करणाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. स्वराज्य धर्मासाठी आत्मबलिदान देणारे सर्वोत्तम भूमिपुत्र छत्रपती संभाजी राजेंच्या स्मारकासाठी आज साडेतीनशे वर्षांनंतर देखील लोक अडथळा निर्माण करत आहेत, ही फार निंदनीय बाब असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आमचा स्वाभिमान असणारे संभाजी महाराज यांचे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून स्मारक व राजांचा अश्वारूढ पुतळा उभारल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असं यावेळी पत्रकार परिषदेमध्ये यावेळी अरविंद कापसे यांनी बोलताना सांगितलं.
आपल्या श्रीगोंदा शहरामधील प्रमुख असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा जगातील पहिला अश्वारूढ पुतळा उभा राहावा यासाठी आम्ही गेली पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी ज्या जागेवरती स्मारक उभा करायचं आहे त्या सरकारी जागेवरती असणारं जे काही खाजगी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यामध्ये प्रशासनाकडून वारंवार टाळाटाळ केली जात होती आणि म्हणून याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडने आता येत्या मंगळवारी अठरा तारखेला रक्ताचा अभिषेक घालून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध घालणार आहोत आणि संभाजी महाराजांना अभिवादन करणार आहोत. गेली पाच वर्षाचा आमचा संघर्ष पाहता या कामासाठी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जवळपास दीड कोटी निधी उपलब्ध असताना देखील प्रत्यक्षात जागा उपलब्ध नसल्या कारणानं हे काम पुढे जाऊ शकत नव्हतं आणि ही फार निंदनीय बाब होती. ज्या राजांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं, रक्ताचे पाट वाहिले, त्या राजासाठी आज साडेतीनशे वर्षानंतर स्मारक बांधायची वेळ आल्यानंतर देखील समाजामधील काही समाजकंटक या चांगल्या कामाला अडथळा निर्माण करून आडवे येत आहेत आणि स्मारकासाठी उशीर होत आहे. ही या पुरोगामी महाराष्ट्राला फार लाजवणारी बाब आहे आणि तरी पण या गोष्टीचा निषेध करून सर्व आम्ही माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी असतील, श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवशंभू प्रेमी असतील, यांची आम्हाला सर्वांना साथ आहे आणि या सर्वांच्या साथीने आम्ही हा विषय तडीस नेल्याशिवाय राहणार नाहीत आणि स्मारक होईपर्यंत आम्ही हा विषय सोडणार नाही. सदर जागेवरील अतिक्रमण जोपर्यंत प्रशासन काढणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं चालूच ठेवणार आहोत. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब संपेपर्यंत आम्ही संभाजी महाराजांच्या प्रतिमेला आमच्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी घालून प्रशासनाचा निषेध करणार आहोत.
आपणा सर्वांचाच स्वाभिमान असणारे छत्रपती संभाजीराजे यांचं श्रीगोंद्यामध्ये भव्य असं स्मारक व्हावं आणि या स्मारकासाठी मागील पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेड व समस्त शिवशंभू प्रेमी यांचा जो संघर्ष चालू आहे, आज तो संघर्ष या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आणि या टप्प्यामध्ये काम करत असताना पैशाची त्या ठिकाणी तरतूद झालेली आहे, जागा निश्चित झालेली आहे. फक्त प्रशासनाची त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मानसिकता नसल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर त्या ठिकाणी रक्ताचा अभिषेक घालून प्रशासनाचा निषेध करण्याची भूमिका समस्त शिवशंभू प्रेमी आणि संभाजी ब्रिगेडने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जोपर्यंत अतिक्रमणावर प्रत्यक्षात हातोडा पडणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आंदोलन सोडून उठणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी संभाजी ब्रिगेडने घेतलेली आहे.
ऐतिहासिक श्रीगोंदा नगरीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचं अश्वरूढ पुतळ्यावरती या ठिकाणी पुतळा उभारणीचं काम होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून निधी उपलब्ध झालेला आहे. त्या निधी उपलब्ध असून जागा उपलब्ध नसल्याने संभाजी ब्रिगेडचे गेले चार पाच वर्षापासून आंदोलन चालू आहे. हे आंदोलन आज शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. प्रशासनाने लवकरात लवकर अतिक्रमण काढावं आणि आम्हा शिव शंभू प्रेमींना न्याय द्यावा.
आपल्या आयुष्यातील तरुणपणातील पाच वर्ष स्मारकासाठी आम्ही संघर्ष करत घातली आहेत. आता आरपारची लढाई आहे. आमच्या शरीरातील शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही रक्ताभिषेक घालून छत्रपती संभाजीराजांना मानवंदना देणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या आंदोलनासाठी जास्तीत जास्त संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहावे असंही आवाहन यावेळी करण्यात आलं. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.